सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये वनरक्षक पदाच्या किंवा वन विभागाच्या तेराशे एक्कावन्न पदांची मंजुरी जी आहे ते महाराष्ट्र शासनाने ऑलरेडी दिलेली आहे आणि एकंदरीत याची भरती कशी पडेल, कधी कधी पडणार आहे किंवा मंजुरी मिळाल्यानंतर किती दिवसांनी त्याची भरतीला सुरुवात होईल किंवा फॉर्म कधी भरतील किंवा ॲक्च्युअलमध्ये भरती कधी सुरुवात होईल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवर टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय की मुलांचे जे प्रश्न होते त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न की मेसेज आणि व्हॉट्सअप मेसेज असेल, टेलिग्राम मेसेज असेल किंवा भेटल्यानंतर काही विद्यार्थी म्हणत होते की एमपीएससी मार्फत पोलीस भरती किंवा एमपीएससी मार्फत वनरक्षक भरती किंवा एमपीएससी मार्फत दारूबंदी भरती हे कितपत खरं आहे की सर की उगाचच काही चालू आहे, तर त्याच्यावरती थोडंसं मार्गदर्शन करा. कारण की विद्यार्थीच्या बाजूनं उभ उभारण आता त्यांच्या पाठीमागे सपोर्ट न करता त्यांना भीती घालण्याचा एक प्रयत्न या समाजाच्या माध्यमातून केला जातोय. विषय अशा पद्धतीने आहे की मागच्या वेळी पण ज्यावेळी पोलीस भरती सुरुवात होत होती किंवा वनरक्षक भरती सुरुवात होत होती त्यावेळी सुद्धा काही अशी वावटळ वादळ जी होती ती अशीच वरच्यावर उठलेली होती आणि तेव्हा सुद्धा मी एक व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मदत केलेली होती की काय होणार किंवा कशा पद्धतीने होणार किंवा कशा पद्धतीने सरकार चेंज होऊ शकतो किंवा ह्या भरत्या ज्या आहेत त्या ऑनलाईन ऑफलाईन हा एक मॅटर होता की पोलीस भरती ऑनलाईन होणार वगैरे वगैरे. पोलीस भरती बघता सगळे पेपर हे ऑनलाईन होतात, पोलीस भरतीच फक्त ऑफलाईन होते एवढं लक्षात ठेवायचं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे की समाजामध्ये जे वातावरण पसरवलं जातंय किंवा पसरवलं गेलंय, एक दोन दिवस झालं कोणतं सांगते मला की सर असं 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 होणार आहे का, यांनी हे सांगितलं त्यांनी ते सांगितलं, तुमचा ओपिनियन सांगा. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा दारूबंदी पोलीस असू दे किंवा डिफेन्स मधले जे काही भरती असू दे त्या ह्याच्या म्हणजे एमपीएससी मार्फत होणार का याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या की एमपीएससी मार्फत ही पोलीस भरती किंवा पोलीस भरतीचा पेपर असेल किंवा त्या पद्धतीने वनरक्षकचे पेपर असतील, हे असं होऊ शकतं का सर? तर पहिली गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी भीती आहे त्या भीतीला फुल स्टॉप देतोय, या भीतीला पूर्णविराम देतोय. ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही, अजिबात होणार नाही. काल सकाळचा एक व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की वन विभागातील जे काही भरती असेल ते लवकर लवकर सुरुवात होते आणि कालच तेराशे एकावन्न पदाला परमिशन दिलेलं लक्षात ठेवा. काय संध्याकाळी काल सकाळचा आपला व्हिडिओ होता आणि काल संध्याकाळी ती जी आर आलेला ऑफिशियल, त्या जी आरचं पूर्ण विश्लेषण आज सकाळी दिलेलं होतं. आता सांगतोय पूर्ण महाराष्ट्राला की ह्या ज्या भरत्या आहेत, महाराष्ट्र पोलीस भरती असेल, ज्या अपकमिंग असेल दोन हजार पंचवीसची, जी दहा हजार जागांची असेल, तर लक्षात ठेवा कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही पद्धतीने पोलीस भरती ही एमपीएससी कडे जाणार नाही याची नोंद घ्यायची. कोण काही सांगेल, कोण काहीही बोलेल, त्याच्याच त्यांच्यासोबत पण विषय ठेवा की जास्त करून ऑफलाईन ऑनलाईन किंवा बॅचेस जे असतात ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात संख्या असते तीच लोक इथे भीती घालतात. कारण की ज्यांच्याकडं काही सगळं स्किल असून सुद्धा टेक्निकल इश्यूमुळे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे ती मुलं एक दोन मार्कांनी वेटिंग राहतात. अशा मुलांना एक भीती चढते किंवा साप सोडण्याचा प्रयत्न असतो की काय पण करून फक्त त्यांना डायव्हर्ट करायचं, काही पण करून त्यांना डायव्हर्ट करायचं, त्यांच्या बाजूने उभा राहायचं नाही, हा एकमेव हेतू असतो. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की पोलीस भरती एमपीएससी कडे जाणार का किंवा वनरक्षक भरती एमपीएससी कडे जाणार का किंवा इतर ज्या भरती आहेत त्या एमपीएससी कडे जाणार का, तर अजिबात नाही. लक्षात ठेवा, आताच्या घडीला सांगतोय किंवा येणारी भरती ही पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे, अजिबात एमपीएससी कडे जाणार नाही याची नोंद घ्यायची. कोणीही याच्यावरती विश्वास ठेवू नका, हे सगळं थोतांड आहे, अजिबात हे असलं काय होणार नाही. तुम्ही फक्त फ्लो मध्ये राहा. अजिबात मी पहिलाच सांगतोय, ज्यावेळी माझ्याकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेसचे विद्यार्थी येतात त्यांना अजिबात सोशल मीडियावरती मी परमिशन देत नाही. कारण मला माहित आहे इथं कसं हरवलं जातंय मल्लांना, इथं कसं हरवलं जातंय प्रतिस्पर्धेला. अजिबात डगमगू नका, अजिबात घाबरू नका. एमपीएससी कडून पोलीस भरती होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. पहिले विषय खूप महत्वाचा की पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा कोणत्याही ऑनलाईन एक्झामवरती विश्वास नाहीये. पाठीमागेही हे अशा पद्धतीने प्रयत्न केले गेले पण ते सगळे पाडले गेले. आताचा विषय खूप महत्वाचा, एमपीएससी कडे जर भरती गेली तर डिसएडव्हान्टेज काय, तर एक भरती करायला गेले एमपीएससी ला तर दोन तीन वर्षाचा पिरियड लागतोय. त्याच पद्धतीने त्यांच्यामध्ये क्रायटेरिया आहे, प्री आहे, मेन्स आहे, मग इंटरव्ह्यू आहे, मग स्किल टेस्ट आहेत. अशा पद्धतीने मोठी जर भरती झाली, एक भरतीला जर आता इकडे दोन वर्ष लागत असतील ट्रेनिंग पिरियड कंप्लीट होईपर्यंत, तर तिकडे तीन चार वर्ष जातील. सेम पी एस आयचं बघा, दोन हजार एकवीस बावीसची पी एस आयचं मेन्स आता होऊन त्याचे रिझल्ट आता लागले, म्हणजे दोन तीन तीन वर्षाचा पिरियड होऊन गेल्यानंतर सुद्धा अजून रिझल्ट लागलेत आता. सो अशा पद्धतीनं या एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लेट लागायला लागला तर मग विद्यार्थ्यांची एज बार होऊन जाईल आणि सरकारला सुद्धा हेच पाहिजे. त्यामुळं अजिबात ह्याला कुणीही खतपाणी घालू नका, अजिबात नाही. ऑफलाईन पेपर पाहिजे, समोर पेपर पाहिजे, सगळे विद्यार्थी समोर पाहिजेत, आसपास सगळे एक्झाम फेअर पाहिजेत, बस संपला विषय. म्हणून म्हणतोय की पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा ऑनलाईन एक्झामवरती अजिबात विश्वास नाहीये. कारण की ऑनलाईन एक्झाम ज्या आहेत T C S I B P S मार्फत ज्या घेतल्या जातात, ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यांच्याकडून ज्या एक्झाम घेतल्या गेल्यात पाठीमाग सुद्धा, मग याच्यामध्ये वनरक्षक सुद्धा आहे, त्याचबरोबर दारूबंदी विभाग सुद्धा आहे आणि इतर सुद्धा आहे. तर मोठ्या प्रमाणात फ्रॉड झाल्याची तक्रार जे काही विद्यार्थ्यांच्या होत्या त्याच्यावरती मोठमोठ्या प्रमाणात मॅटमध्ये केसेस गेले आणि अजून सुद्धा निकाल पेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. जसं आरोग्य सेवक असेल, तलाठी असेल तर तलाठीचा खूप मोठा बोगसपणा दाखवलेला होता, तरी सुद्धा ते दडपलं गेलं आणि अजून सुद्धा नियुक्ती देणं चालू आहे. त्या पद्धतीनं मुंबई पोलीसचं बघायला गेलं तर ते सुद्धा वेगळे प्रकरण आहेत. आता ईडब्ल्यूचं मॅटर सुद्धा कोर्टात आहे, त्या पद्धतीनं वेटिंगला लिस्टला वेटिंग लिस्टला वेळ लागत आहे, पुढच्या लिस्टला वेळ लागत आहे, सगळ्या गोष्टी वेळ वेळ होत जाणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय की एमपीएससी मार्फत पोलीस भरती होईल का, तर अद्याप नाही किंवा होणार नाही. आणि करायची असेल तर कशा पद्धतीने करावं लागेल, तर करायची असेल तर पहिला परिपत्रक काढावं लागेल, जी आर काढावं लागेल, तरतुदी असेल त्याच्यामध्ये सुधारणा करावं लागतील की महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा प्रमाणे जे काही तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये चेंजेस करावे लागतील आणि तदनंतर मग तुमचे जे काही लेखी परीक्षा असतील किंवा ही जी भरती असेल ती मग एमपीएससी कडे जाऊ शकते. पण असं आता अद्यापही होणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांना विनंती करतोय की कोणालाही घाबरून जाऊ नका, कोणी काहीही सांगेल.
कोणी काही सांगू देत, आजपर्यंत प्रत्येक इन्फॉर्मेशन जी मी दिलेली होती ती सगळी ॲज it is आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जेवढं सांगतोय तेवढा विश्वास ठेवा, अजिबात इकडे तिकडे भडकटू नका. तुम्ही तुमच्या कष्टावरती मोठं होत असाल तर अजिबात सोशल मीडियावरती जाऊ नका. लक्षात ठेवा, इथे एक चूक सुद्धा एक दोन मार्क कमी पाडून जाते. जर काल दोन दोन दिवसापासून हे जे वातावरण चालू झालेलं आहे, इकडे तिकडे कोणतरी व्हिडिओ सांगतो, कोणी कोणतरी कोचिंग करतं, कोणतरी मार्गदर्शन करतं, तर हे साप सोडण्याचे प्रयत्न आहेत, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांमध्ये गट्स असतात भरती होण्याचे त्यांना थोडीशी भीती राहील, त्यांना शह होईल, ते घाबरून जातील. ते घाबरून गेले की दोन चार मार्क जरी कमी बसले तर आपले विद्यार्थी निवड होतील, या विचाराचे काही लोक ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे जे सेल्फ प्रॅक्टिस करतात त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की अजिबात घाबरून जाऊ नका. कोणत्याही पद्धतीनं एमपीएससी कडे ह्या भरत्या ज्या आहेत ते जाणार जाणार नाही, त्याची नोंद घ्यायची. कारण एमपीएससी ला आपल्या हाय त्या जागा प्रॉपर वेळेनुसार भरता येईन झाल्यात. कारण की पाठीमागची सगळी प्रकरण तुम्ही बघितलं असाल तर एमपीएससीतले काही क्वेश्चन असतील, एमपीएससीतले काही नियुक्ती असतील, एमपीएससीतले समांतर आरक्षणाचे किंवा काही घोळ असतील, ते सगळे सगळे मॅटमध्ये चालल्यात. मग तिथं सुद्धा विद्यार्थ्यांचा विश्वास नाहीये, मग करायचं काय, हा एक विषय. दुसरी गोष्ट, त्यांचं मनुष्यबळ असेल किंवा त्यांच्याकडे असणारे जे काही संदर्भ किंवा त्यांच्याकडे असणारे जे काही विभाग आहेत त्या विभागातील भरती त्याला म्हणजे सहा सात महिने पाहिजे ते वर्ष, दोन वर्ष, दीड दीड वर्ष, तीन तीन वर्षाचा पिरियड लागायला लागलाय. म्हणजे हाय ते त्यांना होईन झाले आणि त्यात एवढी मोठी जर भरती दिली तर मग काय होईल, तर खूप मोठं नुकसान होईल विद्यार्थ्यांचं. आणि अजिबात पोलीस भरती हे वेळेवर होणार नाही आणि वेळेवर निघणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं असे जर काही प्रकरण होत असतील तर त्याला कोणी सपोर्ट करू नका, अजिबात लक्षात ठेवा, कारण हे नुकसानदारक आहे. विद्यार्थ्यांच्या बाजूने हा निर्णय असेल. सो विद्यार्थ्यांनी ह्या ज्या गोष्टी असतील त्याला खतपाणी घालू नका. मगाशी पण बोलतोय आणि आता पण बोलतोय, हे असलं काही होणार नाही. तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसवरती फिजिकल असेल, लेखी असेल त्याच्यावरती भर द्या, अजिबात होणार नाही. कारण मी ज्यावेळी सांगतोय सगळ्या गोष्टी त्या ॲज it is आतापर्यंत गेल्या चार वर्षामध्ये होत आलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने होणार, लक्षात ठेवायचं. आणि जर होणार असतील तर इंटरनल हालचाली होतात आणि आम्ही लगेच तुमच्यापर्यंत सगळे इन्फॉर्मेशन पोहोचत असतोय. अजिबात कोणत्याही पद्धतीने काही नाहीये, रिक्त जागेचा अहवाल नाहीये, एस टी कॅटेगरीला विषय नाहीये पाच सेंटीमीटर सूटचा, आदिवासी आदिवासी विभागाला काही विषय नाहीये, वयवाढीचा काही विषय नाहीये, आणि चालले लगेच एमपीएससी ला भरती द्यायला. कशात काय नाही आणि कुठनं तरी काय तर कंटेंट काढायचा आणि विद्यार्थ्यांमध्ये भीती पसरवायची, हे शाप चुकीचं लक्षात ठेवा. अशामुळं जे प्रॉपर विद्यार्थी प्रॉपर गायडन्समध्ये किंवा प्रॉपर विद्यार्थी जे धडपडतात पोलीस भरतीसाठी किंवा वनरक्षक भरतीसाठी किंवा दारूबंदी भरतीसाठी, तर त्यांचं खूप मोठं नुकसान याच्यामध्ये होतंय. कारण की एक दोन मार्काने वेटिंग राहिल्यानंतर तुम्हाला माहित असेल काय त्रास होतोय, लक्षात ठेवायचं. कारण की महाराष्ट्रातल्या दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमधील जे की आठ हजार विद्यार्थी होते वेटिंगचे, त्यांना घेऊन मी जवळजवळ सहा सात महिने पूर्ण महाराष्ट्रभर पिंजला होता, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला होता. त्यांची व्यथा, त्यांचे जे डोळ्यातले अश्रू होते ते महाराष्ट्राच्या शासनापर्यंत, गृह विभागापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं होतं. त्याच्यामध्ये काय त्रास होतो ते विद्यार्थ्याच्या डोळ्यातले ते मी बघितलेले आहेत. त्यामुळे ही जी तळमळ आहे मगापासून ते विद्यार्थ्यांसाठी लक्षात ठेवायचं, याच विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामुळे अजिबात कोणत्याही पद्धतीनं प्रॉपर गायडन्स झाला पाहिजे. इकडे तिकडे कोणावरती विश्वास ठेवू नका, जेवढं सांगतोय तेवढंच करा. कशा पद्धतीने भीती घालतील आणि कशा पद्धतीने साप सोडतील, त्या सापाचं करायचं काय, त्या सापाला पुंगीनं कसं फिरवायचं हे तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. आणि तुमचा रिझल्ट, तुमची वर्दी हे तुमच्या हातात आहे, तुम्हाला कोणी आणून देणार नाही. फक्त कोणतरी भीती घालून एक दोन मार्कांनी तुम्हाला पाठीमागे टाकू शकतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आयुष्यातले पुढचे दोन तीन वर्ष जातील, पुढची भरती ही एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती नसणार आहे, लक्षात ठेवायचं. या दहा हजार जागा असतील पण पुढची भरती सहा सात हजार जागा साडेसात हजार पर्यंत जातील, त्याच्या पुढे जागा जाणार नाहीयेत. त्यामुळे यावेळची वर्दी ही सिरियसली वर्दी घ्यायची आहे. अजिबात इकडे तिकडे कुठे बघू नका, अजिबात बघू नका. जेवढं सांगतोय तेवढंच करा, वर्दी भेटून जाईल. फक्त ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतोय की अतिशय चुकीचं मार्गदर्शन होतंय, केलं जातंय, विद्यार्थ्यांचे खूप मोठे मेसेज होते, सारखा त्रास तोच आहे विषय. सर भीती वाटायला, एमपीएससी डिस्क्रिप्टिव्ह होते, दोन हजार पंचवीस पासून एमपीएससी ग्रुप बी पासूनचे पुढचे पेपर आहेत ते सगळे डिस्क्रिप्टिव्ह होणार, लक्षात ठेवायचं. मग मुलांना खूप मोठा तोटा होतोय, म्हणून लाखो विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत की असा अचानक झटका या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना दिला गेल्यामुळं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं खूप मोठं हाल होणार हे मात्र नक्कीच. त्यात आणि हे पोलीस भरतीचा एक मॅटर, सो हा काही नाहीये, कोणत्याही पद्धतीने ऑफिशियल काही गोष्टी नाहीत या, त्यामुळे फक्त एक असंच अफवा पसरवण्याचा प्रयत्न इथं लोकांपासून केला जातोय आणि त्याचा सुद्धा स्वार्थ जो आहे तो मगापासून तुमच्याकडे पोहोचलेला लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची जी गोष्ट होती, या भरत्या ज्या आहेत ते एमपीएससी कडे जाणार का, तर अजिबात नाही, लक्षात ठेवायचं, त्यामुळे घाबरून जायचं नाहीये. त्याच पद्धतीनं अतिशय छोटीशी एक टिप किंवा छोटीशी गोष्ट सांगतोय. पाठीमागच्या भरतीमध्ये जसं आपण दोन बॅचेस तीन बॅचेस बाहेर काढलेले आहेत आणि आता सुद्धा जवळजवळ फोर्टी टू बॅचेस आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे त्या सुरू केलेले आहेत आपण. त्यातलं ऑनलाईन फिजिकल जी गोष्ट आहे ती सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मुलांचे जवळजवळ पंचेचाळीस शेहेचाळीस मुलांचे ऍडमिशन झालेले आहे. ऑनलाईन फिजिकल घर बसल्या पोलीस भरती असू दे, वनरक्षक असू किंवा दारूबंदी पोलीस असू दे, तुम्हाला गायडन्स केला जाईल. पाठीमागच्या भरतीमधले शेकडो मुलांचं आपलं सिलेक्शन झालेलं आहे, ते तुमच्यापर्यंत सुद्धा टेलिग्रामच्या माध्यमातून आपण रिझल्ट पोस्ट केलेला होता. सो अशा पद्धतीनं यावेळी सुद्धा एक ऑनलाईन बॅच जे आहे, जी शूज not lock पासून ते वर्दीत येण्यापर्यंत जे काही प्रवास असेल त्याच्यामध्ये डेली वर्कआउट असेल किंवा डेली सगळे शेड्यूल असेल ते सगळं देऊन तुम्हाला तुमच्या प्रॉपर फुटवर्कच असेल, बॉडी वेट शिफ्टिंग असेल, एन्ड्युरन्स स्ट्रेंथ असेल, ट्रेनिंग, त्याचबरोबर सर्किट ट्रेनिंग असेल, कोर ट्रेनिंग असेल, पेस ट्रेनिंग असेल, सगळ्याच्या सगळे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करून अगदी ग्रामीण भागातल्या मुलांसाठी दिवसाला आठ नऊ दहा रुपये या पद्धतीनं महिन्याला तीनशे रुपयाच्या फीमध्ये तुमच्यापर्यंत ही बॅच आपण पोहोच करतोय. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरीब घराण्यातले आहेत, काम करून शिकतात किंवा बाहेर जाता येत नाहीत, मॅरिड असतील, महिला असतील, कुणी असू दे, त्यांना घर बसल्या तुम्हाला सगळे शेड्यूल भेटतील. त्या पद्धतीने तुम्ही शेड्यूल करायचं आहे. अगदी शूज सिलेक्शन पासून ते सगळ्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला डाएट असेल किंवा मार्गदर्शन असेल किंवा फॉर्म भरण्यापासून ते तुमचं काय फिजिकल असेल, लिखी असेल, इथेपर्यंत सगळं गायडन्स तुम्हाला या याच्यामध्ये केला जाईल, लक्षात ठेवा. अतिशय महत्वाची बॅच ही आपण सुरू करतोय. एका दिवसामध्ये शेहेचाळीस ऍडमिशन झालेले आहेत, उर्वरित जे ऍडमिशन आहे ते सुरू आहेत, आता मेसेज सुद्धा पडत आहेत. सगळ्यांना आज दुपारी दोन चार पाच पर्यंत तुमच्यापर्यंत फॉर्म पोस्ट केले जातील. तुम्ही फॉर्म भरून सगळे डिटेल्स पाठवायचे आहेत आणि तुम्हाला ह्या येणाऱ्या ह्या पाच सहा दिवसामध्ये सगळी इन्फॉर्मेशन, सगळी बॅच आपली सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो ग्रामीण भागामध्ये खरंच मोठा टॅलेंट आहे, खूप मोठा टॅलेंट आहे, फक्त टेक्निकली काही गोष्टी कमी पडत असतात म्हणून ही विद्यार्थी मागे पडत असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या ज्या बॅचचं ज्यांना ऍडमिशन पाहिजे असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन एक मेसेज टाका की आम्हाला ऑनलाईन फिजिकलला ऍडमिशन घ्यायचं आहे. तुम्हाला आपली टीम जी आहे ती फॉर्म देईल, ते फॉर्म भरून तुम्ही लगेचच प्रवेश घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली जी बॅच चालू होईल त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे दिली जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की मार्गदर्शन आवडलं असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने टेलिग्राम सुद्धा जॉईन करून घ्यायचे आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.